महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा. नितेश राणेंना वादग्रस्त विधान भोवलं, नगरमध्ये गुन्हा दाखल. सविस्तर माहिती अशी की मुस्लिम धर्मियांबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याने पोलिसांनी रविवारी रात्री भाजपचे आमदार नितेश राणे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. नगरच्या तोफखाना पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर येथे सकल हिंदू समाजातर्फे महंत रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ मोर्चा आयोजित काढण्यात आला होता. मोर्चाच्या समारोपाच्या भाषणात मुस्लिम समाजाला धमकवल्याप्रकरणी राणे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. भडकाऊ भाषणे देणे आणि धार्मिक भावनांना ठेच पोहोचवण्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. या मोर्चात एकेकाला पकडून मारू असं विधान राणेंनी केलं होतं. यानंतर त्यांच्याविरोधात अनेक कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी हरीश शेळके, शिवगर्जना न्यूज, अहमदनगर.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.